गव्हाणीपाडा आंदोलनप्रकरणी खंड न्यायपीठाचा दणका, नागपूर पोलीस अधीक्षक कोर्टात हजर. सन 2016-17मध्ये धुळे नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने गव्हाणीपाडा शेतकऱ्याच्या नावांवर मंजूर कर्जाचा गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे. फसवणूक झाल्यामुळे शेतकऱ्यांनी आंदोलन केले. मात्र तत्कालीन पोलीस उपविभागीय अधिकारी यांनी आंदोलन दडपून तक्रारीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. या प्रकरणात शेतकऱ्यांनी न्यायालयाचा आश्रय घेतला. मुंबई खंड न्यायपीठाने तत्कालीन पोलीस उपविभागीय अधिकारी यांना अहवालासह हजर राहण्याचे आदेश दिले होते. त्यांनी टाळाटाळ केली, पण न्यायालयाच्या कठोर भूमिकेमुळे अहवाल सादर केला. दोषी आढळल्यास संबंधित अधिकाऱ्यावर कठोर शिक्षेची शक्यता असून या प्रकरणामुळे पोलीस प्रशासनातील पारदर्शकतेवर प्रश्न उपस्थित झाले आहेत. अक्कलकुवा येथील तत्कालीन पोलीस उपविभागीय अधिकारी सध्या नागपूर येथे पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत आहेत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रवीण पाडवी. मागील वर्षी आम्ही 10 विकासो सभासदांनी DDC बँकेच्या विरोधात आमरण उपोषण केलं, परंतु सदरील उपोषण संबंधितांवर गुन्हा दाखल न करता DYSP Sadashiv Waghmare व संबंधित अधिकाऱ्यांनी गुंडाळले. त्या विरोधात राज्य पोलीस तक्रार प्राधिकरण मुंबई येथे तक्रार दाखल केली. त्याची दखल घेत प्राधिकरणाने त्यांच्या विरोधात वस्तुस्थितीदर्शक अहवाल सादर करण्याच्या सूचना केल्या आणि त्याबाबतचा आदेश जारी केला. परंतु सदरील पोलीस अधिकारी हा बदली झाल्याचे कारण दाखवून वस्तुस्थितीदर्शक अहवाल सादर करण्यास टाळले आणि उच्च न्यायालयाच्या वकिलामार्फत बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे संतप्त झालेल्या खंडपीठाने त्यांच्या विरोधात कडक भूमिका स्वीकारण्याची सूचना केली आणि तात्काळ संबंधित वस्तुस्थितीदर्शक अहवाल सादर न केल्यास जबर प्रकारची शिक्षा करण्याचा इशारा दिला. त्या